गॅस दरवाढी विरोधात सांगलीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या वतीने आंदोलन करण्यात आले. महिला आघाडीच्या वतीने केंद्र सरकारच्या गॅस दरवाढी विरोधात निदर्शने करत निषेध नोंदवण्यात आला. शहरातील राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या कार्यालयासमोर महिला आघाडीच्या वतीने जोरदार घोषणाबाजी करत केंद्र सरकारने गॅस सिलेंडरमध्ये केलेल्या 50 रुपयाच्या दरवाढीचा विरोध करण्यात आला. आधीच महागाईच्या झळा सोसणाऱ्या सर्वसामान्य जनतेवर गॅस दरवाढ अन्याय करण्यात आल्याचा आरोप करत केंद्र सरकारने तातडीने दरवाढ रद्द करावी अशी मागणी राष्ट्रवादी शरद पवार गट महिला आघाडीकडून करण्यात आली आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष महिला आघाडीच्या वतीने आमचे नेते माननीय जयंत पाटील साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या केंद्र सरकारने त्याचबरोबर महाराष्ट्र सरकारने आत्ताच्या वाढत्या महागाईत भरीत भर म्हणून महिलांच्या जिव्हाळ्याचा असलेला प्रश्न गॅस दर वाढ करून महिलांच्या डोळ्यात पाणी आणायचं काम या सरकारनं केलेलं आहे.
महिला आघाडी.
सध्याच्या पाहता परिस्थितीत महागाईचा दर हा उच्चांकी होत जात आहे आणि इंधन गॅस हा घरगुती वापरातला रोजचा एक अतिरिक्त भाग झालेला आहे आणि या दरवाढीमुळे महिलांच्या महिन्याच्या बजेटीमध्ये पूर्णपणे कोलमलेलं आहे, बजेट त्यांचं कोलमलेलं आहे. या सरकारनं जे काही वाढ केलेली आहे ही वाढ न सोसणारी आहे. तरी आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष महिला आघाडीच्या वतीने सांगली जिल्हा ग्रामीण विभागाच्या आमच्या जिल्हाध्यक्षांच्या वतीने आम्ही हे आंदोलन छेडत आहे आणि या आंदोलनाच्या द्वारे आम्ही या सरकारचा निषेध व्यक्त करत आहेत. लवकरात लवकर ही दरवाढ त्यांनी थांबवली पाहिजे आणि महिलांना दिलासा दिला पाहिजे अशी आम्ही समस्त महिलांच्या वतीने सरकारला आवाहन करत आहोत की ही दरवाढ थांबवून महिलांना दिलासा द्यावे आणि जर अशीच दरवाढ वाढली तर आम्ही रस्त्यावर प्रसंगी उतरून मोठं आंदोलन छेडू.